हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये राज्यस्तरीय पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमध्ये चारशे पाच पदांकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, मेगा भरतीच्या सर्व जाहिराती यायला सुरुवात झालेली असून या जाहिरातीचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळवण्यासाठी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग मुंबई कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित राज्यस्तरीय पदभरती जाहिरात सन दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र शासनाने अधीक्षक अभियंता मुंबई सार्वजनिक बांधकाम मंडळ मुंबई यांना नोडल अधिकारी म्हणून प्राधिकृत केल्यानुसार कनिष्ठ अभियंता स्थापत्य या संवर्गाची रिक्त पदे विहित शैक्षणिक अर्हता धारण करत असलेल्या पात्र उमेदवारामधून भरण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापक महापरीक्षा पोर्टल यांचेमार्फत स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा W W W Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maha P W D dot com आणि W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षेचे वेळापत्रक, ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक पाच जानेवारी ते पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणवीस रात्री बारापर्यंत. परीक्षेच्या वेळापत्रकाचा तपशील महापरीक्षा पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावर संपर्क साधण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावयाची आहे. पदनाम कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित, वेतन श्रेणी रुपये नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन रुपये चार हजार तीनशे, उपलब्ध पदसंख्या एकूण चारशे पाच. त्यामधील अनुसूचित जाती चौतीस, अनुसूचित जमाती अकरा, विजा अ पाच, भज ब नऊ, भज क नऊ, भज ड शून्य, विमाप्र सहा, इतर मागास वर्ग सत्तेचाळीस, एस ई बी सी पासष्ट, खुला दोनशे एकोणवीस, एकूण चारशे पाच. त्याच पद्धतीनं समांतर आरक्षणसुद्धा असणार आहे, त्यानुसारही पदसंख्या दिलेली आहे. त्यामध्ये कर्णबधीर पदे सहा आहेत, अस्थिव्यंग सहा आणि ओ एल म्हणजे वन लेग ॲफेक्टेड तीन पदं आणि वन आर्म ॲफेक्टेड तीन पदं आहेत.
तसेच या पदभरतीबाबत स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण व संवर्गनिहाय संख्येमधील बदल करण्याचे अधिकार शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय, मुंबई यांना राहतील. अशा प्रकारच्या सर्व सूचना या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेल्या आहे. सविस्तर जाहिरात तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. त्याच पद्धतीने या पदासाठी शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता काय आहे हे पाहूया. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित, वय अठरा वर्षे ते अडतीस वर्ष, शैक्षणिक व तांत्रिक अर्हता. उमेदवाराने शासनाने मान्यता दिलेले तीन वर्षे कालावधीचा स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदविका म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तिच्याशी समतुल समतुल्य म्हणून मान्यता मिळालेली अशी इतर कोणतीही धारण केलेली अर्हता आवश्यक आहे. यानुसार वयोमर्यादेतील सवलतसुद्धा आहे. खुला अठरा ते अडतीस, मागासवर्गीय अठरा ते त्रेचाळीस, खेळाडू अठरा त्रेचाळीस, दिव्यांग अठरा पंचेचाळीस. शासकीय सेवेमध्ये भरती झाल्यास मिळणारी उपलब्धी. कनिष्ठ अभियंता वेतन श्रेणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन चार हजार तीनशे सहाव्या वेतन आयोगानुसार. सुरुवातीचे मूळ वेतन दहा हजार शंभर अधिक ग्रेड पे चार हजार तीनशे, एकूण चौदा हजार चारशे प्लस इतर भत्ते. पदोन्नतीची संधीसुद्धा असणार आहे. कार्यकारी अभियंता या पदोन्नती साखळीतील पदापर्यंत. नेमणुकीच्या सर्वसाधारण अटी महाराष्ट्रातील रहिवासी असावा, त्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं हे आवश्यक आहे. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप पाहूया. स्थापत्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रम, भाषा इंग्रजी, प्रश्नसंख्या एकूण पंच्याहत्तर, गुण एकशे पन्नास, सामान्य ज्ञान मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी, भाषा असणार आहे मराठी व इंग्रजी, एकूण पंचवीस प्रश्न, गुण असणार आहेत पन्नास, एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. बहुपर्यायी प्रश्नासाठी दिलेल्या चार पर्यायापैकी एकच पर्याय निवडावा. निगेटिव्ह नकारात्मक गुणपद्धत अवलंबली जाणार नाही. या पद्धतीनं ही परीक्षा होणार आहे. अभ्यासक्रमसुद्धा दिलेला आहे या ठिकाणी. यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग पाहूया, building construction and materials, mechanics, strength of material, theory of structure, structural analysis and steel structures, concrete technology, design of reinforced concrete structures, pre-stressed con concrete, construction planning and management, surveying, estimating, costing and valuation, irrigation engineering, hydraulics and fluid mechanics, geotechnical engineering, transportation and highway engineering, docks, harbours and airports, environmental engineering. त्याच पद्धतीने इंग्लिशसाठी सिलेबस असणार आहे. Similar words, opposite words, common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and comprehension of passage. Marathi समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द तसेच सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ, आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था तसेच पर्यावरण. बुद्धिमत्ता चाचणी, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकते हे आजमावण्यासाठी प्रश्न असणार आहे. परीक्षा शुल्क असणार आहे खुला प्रवर्ग चारशे पन्नास, राखीव प्रवर्ग दोनशे पन्नास. अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याची माहिती तुम्हाला मी या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. यापुढील मेगा भरतीच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्यासही विसरू नका. धन्यवाद.